सगळं येते बाजू का ते जरा तोंड काढून.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय फणस काढायला आणि देवेंद्र वरती चढला आहे फणसावरती. इकडे कळंब आहेत धरलेली आहे बघा, हापूस आंबा. फणस घेऊन जायला माणसाला दे बघा, इकडे फणस घेऊन जायला माणसाला दे बघा. आणि फणस आला आहे आमच्या.
देव्या
थांबा एक मिनिट हा.
देव्या तू मग किती काढू फणस?
फणस खाली पडू नये म्हणून ही रशी बांधली आहे. त्या रशीन फणस खाली सोडले जातात वरती, वरून तो फणस पाठवतोय. जा ते काढ ना बहीण, काढते फणस, सावकाश काढ. नाही हा फणस आहे ना कापा, म्हणजे कापे घर आहे त्याच्यामध्ये कापा फणस आहे. आमच्या आजीने लावला आहे फणस. हा बघा वरती तो काढतोय फणस. जा बाकी जा. किती? 100 वर्ष, 100 वर्ष बोलतोय.
100 वर्ष एवढं जास्त पण असतील.
फणस सोडतोय आणि फणस आलेला आहे खालती आपण.
हा देवेंद्र डोंगरकर आलेला आहे, तो आमचा भाऊच आहे, पण तो आता आमच्या फणस काढायला आलेला आहे. तो
हा फणस बघा, हे बघा असे फणस येतात तिकडे बघा. म्हणजे फणस आपटू नये, खाली पडल्यावरून टाकल्यावरती खाली आपटू नये म्हणून ही एक कोकणात पद्धत आहे अशी फणस काढण्याची.
चालेल आपल्या.
रशी बांधायची, रशी व्यवस्थित रशीतून फणस खाली काढायचे बघा. थोडा सैल कर ना मग.
पिगी घे, पिगी घे.
ते तिथे एक नेऊन बाय तिथे नेऊन दे जायचं इथं खाली. तिथे आणि जायचं.
थोडा पण फणस हे नाही होत, अगदी बरोबर उतरणार बघ.
तिथं लाग आहे.
बाय ह्याला काढ ना, हा फणस काढ ना.
इकडं इकडं तुला वयात उगा कुठनं येऊ कुठनं येऊ करीत आहे उगा नाही तर ते त्याला सांग या. बाय.
त्याच्या बाजूचा पिकलाय काय?
बाय तुमची उचल.
आणि फणस आलेला आहे खालती बघा.
खाली यायला सांग.
कोकणातील पद्धत आहे फणस कशी काढायची.
अरे त्याच्या अंगावर टाकतील.
पिकून बघा किती खाली फणस पडले तेव्हा. पिकून फणस खाली पडले.
अरे तिथं नव्हती का ना बाहेर.